shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. राहुरी तालुक्यातील आढाव वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणात नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा संबंध असल्याची माहिती यूट्यूब चॅनेलद्वारे सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अदखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिंक्य सुधाकर बोरकर यांनी तक्रार दाखल केली असून आढाव वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी व्हिडिओ प्रसारित करत आमदार संग्राम जगताप यांचे या प्रकरणात नाव घेत त्यांची बदनामी केली. या प्रकरणी नगर शहर अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्यात अदखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या एकाला तोफखाना पोलिसांनी सापळा लावून पकडले. गंगा उद्यान परिसरात ही कारवाई करण्यात आली. आरोपीकडून देशी बनावटीची दोन पिस्तुले जप्त करण्यात आली. करण कृष्णा फसले असं आरोपीचं नाव आहे. शहरातील व्यापारी मोहल्ला परिसरातील कत्तलखान्यावर छापा टाकून तीन लाख चाळीस हजार किमतीचे सतराशे किलो गोमांस जप्त करण्यात आले. कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली असून पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीवर युवकाने वारंवार अत्याचार केल्याने ती गर्भवती राहिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित मुलीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून तिने दिलेल्या जबाबावरून युवकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचार पोक्सो ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरात कोणी नसल्याचा फायदा घेत विवाहित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बावीस वर्षीय महिलेने एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मच्छिंद्र पोपट कोकरे असं आरोपीचं नाव आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.